श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तुला पुढील भविष्याची खूप काही चिंता वाटत असेल तर घाबरू नकोस. आजचा हा संदेश ऐकून घे. तुझ्या मनातील भीती, शंका आणि कुशंका दूर होऊन तुला माझ्या आशीर्वादाने जी काही परिपूर्णता प्राप्त होणार आहे तो मार्ग दिसेल आणि तुझी चिंता दूर होईल. जर तुझी काळजी तुला संपावी असे वाटत असेल तर पुढील काही मिनिटे हा दैवी संदेश ऐकत राहा. जेव्हा दैवी संदेश तुमच्यापर्यंत येतात तेव्हा स्वतःला भाग्यशाली माना, कारण देव तुम्हाला देवाच्या ऊर्जेने परिपूर्ण करणारे आशीर्वाद देण्यासाठी आणि तुमच्या काही कठीण आणि खूप काही खडतर जीवनात ती समृद्धी, सुख आणि आनंद देण्यासाठी आलेली एक पर्वणी म्हणून संधी आहे. ती तुझ्यासाठी मौल्यवान आहे. म्हणून चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष न करता पूर्ण ऐकून घे. सर्व काही चांगलं होणार आहे. जेव्हा तुम्ही आशा सोडू लागता, खूप काही निराशेकडे वळू लागता, तेव्हा देव तुमच्यासाठी चमत्कार पाठवायला तत्परतेने उभे आहेत. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? पुढील 7 मिनिटे हा संदेश ऐकत राहा. देव तुमची ऊर्जा आणि तुमचे नशीब जे खूप काही चांगले घडवून आणण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. देव म्हणतात, बाळा, तुझ्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. मला माहीत आहे, सध्या तुझ्या मनात खूप काही प्रश्न घोळ घालत आहेत, जसे की तुमचे आरोग्य, तुमच्या काही समस्या, तुमच्या काही अडचणी आणि तुमच्या बिलांची काळजी देव करत आहे. तुम्ही काळजीमुक्त असावे आणि आपल्या कर्मात अधिक मन लावावे अशी देवाची आज्ञा आहे. सर्व काही चिंता आपल्या खांद्यावर वाहण्याची आवश्यकता नाही, कारण सर्व काही व्यवस्थित घडणार आहे आणि देव सर्व काही व्यवस्थित करणार आहे यावर विश्वास ठेवा.
जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा कित्येक चिंता देवाची चरणाशी सोपवून निश्चिंत राहावे, कारण देव जे करतात ते सर्व काही योग्य तऱ्हेने आशीर्वादांच्या रूपात तुम्हाला प्राप्त होते. तुमच्या समस्या संपतात. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी घेण्यासाठी तुझा देव तत्पर आहे. मी निरंतर तुझ्या पाठीशी उभा आहे. सर्व काही ओझे माझ्यावर सोपवून निश्चिंत व्हा आणि ज्या काही समस्या आहेत त्यांच्यासाठी काही काळातच असे काही प्रश्न सोडवणारे उत्तर देखील तुम्हाला प्राप्त होईल. विश्वास ठेवा, देवाचे कार्य अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले आहे. तुमच्या सर्व काही समस्या समाप्त होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला खूप काही यशाच्या रूपात प्राप्त होणार आहे. तेव्हा देवावर संपूर्ण विश्वास ठेवा, सर्व काही चांगलं होणार आहे. तुमच्यासाठी उपचार, आशीर्वाद आणि काही चमत्कार येण्याच्या स्थितीत आहे. ते स्वीकारण्यासाठी तत्पर व्हा. देव तुमच्यासाठी कार्य करत असल्याची भावना मनात जागृत ठेवा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे ही भावना जेव्हा जागृत होईल तेव्हा तुम्हाला अधिक आनंदाची प्राप्तीही होईल. देव सतत तुमच्या पाठीशी उभे आहेत याचा अनुभव तुम्ही कराल आणि तुमची प्रत्येक कर्म मार्गी लागतील. तुमच्या कर्मात कुठेही अडचण येणार नाही, कार्यात अडचण येणार नाही. देव म्हणतात, बाळा, काळजी करू नकोस. तुझ्यासाठी मी असे द्वार उघडणार आहे जिथून तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे तुमचे आरोग्यदायी आशीर्वाद असतील, तुमच्यासाठी भरभराटीचे आशीर्वाद असतील. ज्या ठिकाणी तुम्ही आजपर्यंत काही कमतरतांना अनुभव केला आहे त्या समस्या समाप्त करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात दिल्या जात आहेत. जर तुम्ही या क्षणाला सज्ज असाल तर तेही आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. देव म्हणतात, बाळा, हा संदेश जिथे कुठे माझे भक्त, माझे बाळ ऐकत आहे त्यांना कधीही अंधारातून चालावे लागणार नाही. माझा दिव्य प्रकाश ते निरंतर प्राप्त करून त्यांच्या आयुष्यातील सर्व काही समस्या क्षणात नष्ट करणारे आशीर्वाद तुला प्राप्त होत आहेत. त्यासाठी अगदी या क्षणालाही तू सज्ज असशील तर माझे चमत्कार तुझ्यासोबत घडू लागतील. बाळा, मनातली चिंता, ताण, तणाव हेरून घेणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल, अगदी त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यात ते सुखद अनुभव तू करू शकशील. मला माहीत आहे तुला ज्या काही समस्या आहेत त्यामुळे तुला कठीण वाटत आहे, पण ते तसे नसून तुझ्या आयुष्यात आता एक नवीन वळण, एक नवीन मार्ग तुम्हाला दिसू लागेल आणि त्या मार्गावर तुम्हाला अनेक समस्यांचे निराकरण देखील मिळणार आहे. बाळा, जो मार्ग आम्ही तुला दाखवत आहोत त्या मार्गावर चालण्यासाठी स्वतःची तयारी ठेव. सुरुवातीला काही कठीण वाटत जरी असले तरी त्याच मार्गावर चालून तुला ते यश आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. यावर जो कोणी माझा प्रिय बाळ विश्वास ठेवेल त्याच्या जीवनातून तो अंधार आणि खूप काही अशा समस्या दूर होतील ज्यामुळे त्याचे जीवन उच्च स्तरावर जाईल. जीवनातील काही गोष्टी तुमच्या हाती नसून त्या सर्व काही भगवंताच्या, परमेश्वराच्या हाती आहेत. तेव्हा संपूर्णपणे देवावर स्वतःला आणि खूप काही प्रश्नांना समर्पित करून तुम्ही जेव्हा देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण करता तेव्हा देव तुमच्या समस्यांचे निराकरण करून तुमच्या पुढे पाठवतात. ते स्वीकार करा आणि पुढे व्हा. देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव कुठल्याही मार्गाने तुमच्या समस्या सोडवण्यासाठी सामर्थ्यशाली आहेत. माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. देव तुमच्यासाठी नवनवीन मार्ग निर्माण करून तुमच्या समस्यांचा अंत करून तुम्हाला सुख, संपत्ती, आरोग्य, आनंद याचा आशीर्वाद देत आहे. तो स्वीकार करा, आनंदी राहा, स्वामी माऊलीच्या ध्यानात राहा, नामात राहा. सर्व काही चांगलेच होणार आहे या विश्वासावर श्रद्धा आणि विश्वास ठेवा.
केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही समस्या नष्ट करून तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती करून देणारे आशीर्वाद देवोत, हे स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.